कुर्डेश्वर महादेव मंदिर बघायच्या नादामध्ये आम्ही एवढ्या मध्ये आलेलो. हा इथला नजारा, मला एवढी खुशी होती या गोष्टीची, कारण एवढ्या मध्ये येऊन पण आम्हाला इथं मंदिर दिसलंच नाही. आम्ही गडाच्या दुसऱ्या बाजूला येऊन पोहोचलोय. इथून जर पुढं गेलो
बस स्वर्गात जाशील.
तर गेलो. कुजलेल्या भागात इथं समोर काहीतरी दिसतंय भुयारासारखं, कोरलेलं थोडासा पॅच. ट्रेकमध्ये एक चांगली गोष्ट म्हणजे इथं Trekkers मंडळींनी निशाणीसाठी हे असे रेड रिबन बांधलेले आहेत. छान, पण उन्हाळ्यात ही Sahyadri अनुभवणं. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आजचा ट्रेक हा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. माझ्यासाठी म्हणजे माझ्या मित्रमंडळींसाठी पण खूप स्पेशल आहे, कारण 2024चे 42 टोटल ट्रिप, त्यामध्ये 38 ट्रेक आणि 4 रोड ट्रिप करून 2025च्या पहिल्या ट्रेकला मी आज सुरुवात करतो आहे. यावर्षी माझा टार्गेट 50+ करायचा आहे, त्यामुळं हा माझ्यासाठी सर्वात स्पेशल ट्रेक राहणार आहे. आणि आज ट्रेक करण्यासाठी आपण निवडलेला आहे किल्ले विश्रामगड. Vishramgad हा रायगड जिल्ह्यात येतो. रायगड जिल्ह्यात मी बेस विलेजचं नाव आता विसरलो, मी तरी टाकेल इथे खाली. या बेस विलेजला आपण तिथे मागे जे देवीचं मंदिर आहे त्या मंदिराजवळ गाड्या वगैरे पार्क केल्या आहेत आणि आता आपण सुरुवात केली ट्रेकिंगला. माझ्यासोबत ट्रेकला धीरजदा, ओमकारदा, पवन आणि ओमकार वगैरे आहेत. आम्ही 5 जण आलो आहे टोटल. इथं आम्हाला रस्ताच सापडेना. जायचं तर तिथं आहे, डेस्टिनेशन माहिती आहे, पण अशा पायवाटा आता झालं आहे काय, मेन म्हणजे आम्ही थोडा रस्ता चुकलो आहे, कारण आता चाऱ्यासाठी वगैरे ना सगळीकडं पायवाट पडलेल्या आहेत, त्यामुळं जिथं गेलं तिथं वेगळ्या वेगळ्या दिशेला वाटा दिसत आहेत. म्हणून आता आम्ही जवळ आम्हाला काही घरं दिसले होते, ते घरं आम्ही बघतोय. त्या घरांजवळ गेल्यावरती आम्ही कोणाला तरी रस्ता विचारू. कोणत्या तरी वाटेजवळ येऊन पोचलो यार. बट एक बात तो है की आज हमारी दमछाक होने वाली है. बऱ्याच दिवसानंतर ट्रेक करतोय, असं खूप उत्सुकता आहे मला आज. कॉन्फिडन्स, रस्ता चुकलो होतो म्हणून मी खचलो होतो, पण हा नाही, हा माणूस म्हटला की माझ्यावर अरे
मस्क्यांचा
विश्वास ठेवा.
हां, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुम्हाला योग्य वळणावरती घेऊन जाईल, असा हा मोठा भाऊ.
आणि घेऊन आलो.
आणि खरंच घेऊन आलाय. आम्हाला थोडा आता कॉन्फिडन्स आलाय, कारण आम्हाला इथं दिसली ही पाटी.
अब सुरू होगा खरा ट्रेक. तिथे बाहेर देवीच्या मंदिराजवळ गाडी लावल्यानंतर त्याच पाऊल वाटण्यावरती आपल्याला एक घर लागतं इथं छोटं. त्या घरापासून छोटी पायवाट सुरू होते. ही पायवाट आपल्याला थेट त्या बुरुजाजवळ घेऊन जाते. अजून माझं मला पण कन्फर्म नाही आहे, पण असा रस्ता आहे असं त्या ग्रामस्थांनी सांगितलं आहे. ट्रेकमध्ये एक चांगली गोष्ट म्हणजे इथं Trekkers मंडळींनी निशाणीसाठी हे असे रेड रिबन बांधलेले आहेत आणि इथं दगडावरती ॲरोसुद्धा आहे. म्हणजे इथं आता आम्हाला दोन वाटा दिसल्यात. ही एक वाट दुसऱ्या कुठेतरी जात असेल आणि दुसरी वाट गडावरती जाते. तर अशा रिबिन्स इथे जागोजागी आम्हाला बांधलेल्या दिसत आहेत. आता एक तर दिसलेली आहे आणि इथून थोड्या कच्च्या पायऱ्या वगैरे पण लागलेल्या आहेत. म्हणजेच ह्या पायवाटीचा अंदाजा घेत आम्ही गड सर करू असा आम्हाला कॉन्फिडन्स आहे. आणि खरा जंगल ट्रेक सुरू झाला या ठिकाणी. आमची खरी परीक्षा ही ऊन घेणार आहे. आता तरी थोडा जंगल पॅच आहे म्हणून थोडी सावली आहे. जसं आम्ही हा सुळका पार करू तशी खरी मजा सुरू होणार आहे. तो जो मी आता रस्ता दाखवला होता तो या पाण्याच्या प्रवाहामुळं पडलेला आहे. इथून जे पाणी वाहतं त्या पाण्याच्या प्रवाहामुळं तो रस्ता पडलेला आहे. आणि खरी वाट तर ही अशी आहे.
हा, काय काय राजगडच आहे दुसरा.
आता थ्रिल सुरू झाला आहे. इथून एकदम जो व्हर्टिकल पॅच सुरू झाला आहे ना, त्याच्यानंतर हे चेहऱ्याचे हावभाव कसे बदलले आहेत बघा. ये इधर देखो, इधर जीवनाचा वैताग आणि त्यातला तंबुऱ्या वाढलाय. एअरबॅग महंगा पड रहा है. घे थांबव श्वास. ते बघा तिकडं. मला या सगळ्यांचं ठीक आहे, पण मला माझ्या या भावासाठी आवर मला माझ्या ह्या भावासाठी लय दुःख वाटतंय. बिचाऱ्याला त्याने सांगितलं होतं की खूप छोटा ट्रेक आहे. माझा दादा जीन्स घालून आलाय आणि याला एवढं वर चढायचंय.
दादा दादा
हो, कठीण आहे, कठीण. अशी स्टीफ क्लाइम्बिंग आहे.
बसल्याशिवाय समजत
10-15 पावलं चालल्यावरती अशा हाल होत आहे. खतरनाक खतरनाक थकवा. कसं वाटतंय?
एक्सलंट. भूताचे व्हिडिओ, भूताचे व्हिडिओ ते पण खतरनाक.
एक्सिडेंट म्हणला. Adventure.
आता पाणी पिऊन बॉडी हायड्रेट करावी तर पुन्हा 2 मिनिटाला पाणी प्यावं लागतंय. पण आता आम्ही ठरवलंय जोपर्यंत गडाच्या वरती जात नाही तोपर्यंत पाणी पिणार नाही. गंमत गंमत.
आम्हाला भारी या गोष्टीचं वाटतंय, Vishramgad जो आहे हा एवढा अंडररेटेड आहे की आज विकेंड असूनसुद्धा पूर्ण ट्रेकमध्ये आम्ही फक्त 5 जण आहेत. गडावरती जाण्यासाठी 2 वाटा आहेत. एक दुसरं गाव आहे, त्या गावापासून आहे, आणि दुसरी वाट ज्या साईडने आम्ही आलो आहे या गावाचं नाव मला अजून पण नाही आठवते, पण तिथून आहे. आणि ही वाट जरा कठीण आहे. आणि हे 5-10 पावलं 5-10 पावलं चालल्यानंतरचं एक विहंगम दृश्य आहे हे. आणि हा जो अनुभव आहे हा आयुष्यभरासाठी लक्षात राहण्यासारखा आहे. जिथं आपण गाड्या पार्क केल्या होत्या तिथून तब्बल 1 तासाचा ट्रेक केल्यानंतर आपण वरती या पठारावरती येऊन पोचलो आहे. या पठारावरती हा हाय टेन्शन लाईनचा पोल आहे. या पोलच्या बाजूनेच आपल्याला पुढे यावं लागतं आणि आपण या पोलच्या पुढे आल्यावरती आपल्याला समोरच हा जो सुळका दिसतोय हाच आपला Vishramgad आहे. इथे अंतर आहे त्यामुळे तिथं फडकत असलेला तो महाकाय भगवा आपल्याला इथून दिसत नाही, पण हे माझ्या मागचा जो सुळका दिसतोय हा आपला गड आहे आणि इथून मागे जाण्यासाठी पण पायऱ्या आहेत. आपण म्हणू शकतो की आपला अर्धा टप्पा आता कुठं पार झाला आहे. आणि इथं पुढं आल्यावरती पाण्याचं टाकं दिसलंय, हे बघून आणखी आनंद.
पलीकडे घर आहेत का? कधी
छोटी वस्ती आहे हे, इथं बी घर आहेत खाली.
छोटी वस्ती आहे,
तिथला बोर्ड होता ते.
4-5 घर आहेत.
मी तरी म्हणतोय भाई सुळका खालून भलं मोठं दिसायला, एवढं सुळका दिसायला म्हणलं एवढं.
आणि आपण खालून बघ. आता इथपर्यंत आल्यावर फील येतोय, वहां से यहाँ तक आते आते हमारा दमछाक हो गया और तू बोल रहा है वहां पे जाना है.
इकडच्या भागात लवासा, इकडं लवासाकडून पण येता येतं.
पण नजारा आहे तो.
अरे तो जो आपल्याला मॅप दाखवत होतो ना तो त्या डोंगरावरून दाखवत होता बहुतेक. तर जसं की मी तुम्हाला मगाशी सांगत होतो की बेस विलेजचं मी नाव विसरलो आहे, तर इथं लिहिलेलं आहे या गडावरती येण्यासाठी आपल्याला जिते आणि उंबर्डी गाव असे 2 गावापासून रस्ते आहेत गडावरती येण्यासाठी. आपण आलो आहे उंबर्डीकडून, जिते गाव जे आहे ते ह्या बाजूला येतं आणि <clears throat> तिथपर्यंत गाडी आणण्यासाठी व्यवस्था वगैरे आहे. विश्रामगडाचा जो इतिहास आहे, या गडाची उंची आहे 2000 फूट, म्हणजे तब्बल 800 मीटरच्या जवळपास येईल. हा गड इसवी सन 1300मध्ये बांधला आहे असा इतिहासात उल्लेख आहे. इथं जे बोर्ड आहे या बोर्डवरती माहिती दिलेली आहे शिवाजी महाराजांच्या काळापासून. आणि इसवी सन 1300मध्ये याचं जे बांधकाम झालेलं, त्यानंतर इसवी सन 1500च्या दरम्यान निजामशाहीत पण याचा काहीतरी उल्लेख आहे. आणि त्यानंतर इसवी सन 1600मध्ये हा गड मराठा साम्राज्यामध्ये आला, आपल्या स्वराज्यामध्ये आला. आणि त्यानंतर या गडाचा उल्लेख भरपूर राजवटींसोबतही जोडला गेलेला आहे, म्हणजे भरपूर राजवटींचाही या गडाशी संबंध आहे. हा गड मुख्यतः लिंग्या घाट, ताम्हिणी घाट या घाटांवरती, ह्या घाटमार्गांवरती होणाऱ्या दळणवळणावरती लक्ष ठेवण्यासाठी केला जायचा. आणि ह्या गडावरती एक टकमक टोक पण आहे की जिथं आपल्याला माहीतच आहे त्या काळात कठोर शिक्षा देण्यासाठी टकमक टोकावरतून खाली ढकलून दिलं जायचं, कारण याचा सुळका तेवढा उंचावरती आहे. पुढं आपल्याला कातळ दगडात कोरलेल्या पायऱ्या वगैरे बघायला मिळतील. सध्याला तरी या वनव्यामधून आपल्याला असा रस्ता दिसतोय. एकदम छोटीशी पायवाट आहे आणि एका बाजूला उंच चढाई तर दुसऱ्या बाजूला ही खोल दरी आता सुरू झालेली आहे. इथं हा जो मेन सुळका आहे या सुळक्याच्या पायथ्याशी पण इथं घरं वगैरे आहेत. इथून आता थोडा अंदाज येतोय की जिथं आता सध्याला सिद्धेश दादा आहे त्याच्या एक्झॅक्टवरती त्या कातळातून कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि त्याच पायऱ्यांमधून आपल्याला पुढं जायचं आहे. कसलं व्हर्टिकल दिसतो एकदम. हां, फक्त पावसाळा नाही, उन्हाळ्यातले पण Trekkers आहेत. <laughs> इस बात का घमंड आहे. आता आपण जो कातळ दगड बघितला की जिथून पायऱ्या वगैरे कोरलेल्या आहेत वरती जाण्यासाठी, त्याच्याच बाजूने इथं आल्यावरती आपल्याला हे पाण्याचं टाकं बघायला मिळतंय. गडावरती 3 पाण्याचे टाके आहेत असा तिथे खाली बोर्डवरती उल्लेख होता. त्यातलं आपल्याला एक पाण्याचं टाकं बघायला मिळालेलं आहे, ज्याच्यामध्ये पाणी आहे, टाकं पण चांगलंच खोल आहे, पण हे पाणी आज रोजी पिण्याच्या परिस्थितीत नाही आहे. पाणी तिथं खाली उपलब्ध होतं, तिथून आम्ही बॉटल वगैरे भरून घेतलेत. आणि आता उन्हाने आमची खरंच दमछाक होते, आमची मंडळी थकलेली थोडी थोडी, फिर भी कर लेंगे हम. आता या पाण्याच्या टाक्यापासून पुढच्या दिशेला निघालो आहे आपण. इथं पुढच्या दिशेला आहे कातळ दगडात कोरलेलं थोडासा पॅच. या दोन्ही बाजूला भिंती आहेत आणि त्या कातळ दगडातून कोरलेल्या पायऱ्या. वाव, हे बघा, ट्रेकमध्ये पुढं यायचं आणि असं सावलीला येऊन बसायचं.
पुष्कर ड्रोन घेऊन टाका ना.
अगर यहाँ पे कोई गलती हो गया तो सीधा नीचे बवाल. पावसाळ्यात कसला दिसत असला. आम्ही येऊन पोचलोय मारुती रायाच्या मंदिराजवळ, जे की मी तुम्हाला खाली बोर्डवरती दाखवलं. आणि याच मारुती रायाच्या मंदिरापासून हा जो मागच्या पूर्ण ह्या डोंगर रांगेचा दृश्य दिसतोय, एकदम भारी.
तुला कोलॅब करायला फोटो इथं येईन, फोटो बघ. धीरे जाऊ लवकर.
आता वेळ झाली दुपारचे 1 आणि आपण गडाच्या या बुरुजावरती येऊन पोचलोय, जिथं की आपल्याला तो भगवा झेंडा दिसला होता. आणि याच भगव्या झेंड्याच्या अपोजिटलाच ही दरड कोसळलेली आहे. हा या बुरुजाचा एक हा या सुळक्याचा एक भाग होता आधी, आणि हा पूर्ण कोसळलेला, इथं पूर्ण दगड पडलेले आहेत. आणि जिथं ओंकार उभा आहे तिथूनच पुढं जायला रस्ता आहे. भूक पण लागली, जेवणाची पण वेळ झाली आहे. लवकरात लवकर काहीतरी आडोशाला जावं लागेल.
इकून दोघं थांबू, इकून दोघं तिघं थांबू.
तर चला, ए चला पटकन चला. छोटासा पॅच आहे, एवढा पॅच फक्त लवकर आम्हाला काढायचा आहे, कारण कुठंतरी टेकायला पाहिजे आता. आता इथं आम्हाला थोडंसं कन्फ्युजन आहे की नेमकं रस्ता हाच आहे का तिकडून आहे, कारण जिथं मारुती रायाचं मंदिर होतं तिथूनही एक वाट होती जी की मागं बुरुजावर जात होती, आणि दुसरी वाट आम्हाला या बुरुजावरती घेऊन आली होती. आता या पडलेल्या भागापासून आम्ही पुढं चाललो आहे. उन्हाळ्यामध्ये ट्रेक करायला पण मनाची तेवढी तयारी पाहिजे. आणि या पडलेल्या भागापासून थोडं पुढं आलो आहे आम्ही, आणि इथं आम्हाला दिसलं आहे दुसरं पाण्याचं टाकं, ज्याचं की आताच्या स्थितीला तरी पाणी पिण्याच्या स्थितीत नाही आहे. आणि हे पाण्याचं टाकं बऱ्याचपैकी बुजलेल्या भागात आहे. इथं समोर काहीतरी दिसतंय भुयारासारखं, आणि ते बघून तिथं नाही जाणार असं होणार नाही, पण त्याआधी अशा गड किल्ल्यावरती दगड मारून चेक करायचं. ओंकार दगड फेक अजून 4-5 तिथं.
नाही रे कोणी.
भाऊ 2 स्टेप व्हेरिफिकेशन कर. बिबट्या आला ना त्याचा ब्रेकफास्ट होऊन जायचो आपण, जेवण होऊन जायचो त्याचा आपण. अरे ते दगड चिरला रे. चला त्या भुयाराजवळ जायचं आहे मला. पहिले मला चेक करू द्या या भुयारात काही आहे का. नाही आहे. आता मी या भुयारात जाऊ शकतो.
येस, उभं राहिलं की डोक्याला लागतं, पण अशा भागामध्ये भुयार कोरलेलं आहे. या भुयारामध्ये 100-150 माणसं बसतील एवढी जागा आहे आणि पावसापासून वाचण्यासाठी पण हे ठिकाण भारी आहे. इथं नाईट कॅम्पिंगला पण भरपूर लोक थांबलेले असावेत, कारण इथं चूल वगैरे केलेले आहेत. असा हा पूर्ण इथला नजारा. आणि मला तरी असं वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये कॅम्पिंगसाठी किंवा रात्रीला थांबण्यासाठी दोन्ही एकच झालं. पूर्वीच्या काळात रात्रीला थांबण्यासाठी, बचाव करण्यासाठी या भुयाराचा वापर केला जात असावा, कारण इथं समोरच हे पाण्याचं टाकं पण आहे आणि आडोशाला हा एवढा मोठा सुळका. छान, पण उन्हाळ्यात ही Sahyadri अनुभवणं. त्या छोट्याशा भुयारापासून इथं पुढं एक बोर्ड लावलेला आहे की जिथं लिहिलेलं आहे अरुंद वाट. आणि ही अरुंद वाट कुठं घेऊन जाते? ही अरुंद वाट जाण्यासारखीच नाही आहे पुढं.
अरुंद वाट डायरेक्ट स्वर्गात नेते.
अरुंद वाट ही स्वर्गात नेण्याच्याच मार्गावर दिसते मला, कारण इथपर्यंत जाईल व्यक्ती. इथून जर पुढं गेलो
बस स्वर्गात जाशील.
तर गेलो, अजिबात नाही.
माघारी ये
मा माने सिर्फ डेटॉल का दुला. आणि माझी अजिबात इच्छा नाही आहे इथं जाऊन जीव देण्याची. ना बाबा ना.
ना मुन्ना ना.
आणि आम्ही आता असं, बापरे कसलं दिसतंय हे वरती.
दगड हा ना मोळ.
ए अरे गपरे, इथं दगडातून पळता पण येणार नाही मोळाला दगड मारला तर. आणि आमचा असा निर्णय होऊ शकतो आता की पलीकडून जी वाट आहे त्या वाटने आम्ही जाऊन बघणार. या कोसळलेल्या दरडमुळं पुढं जायचा रस्ता हा बंद झालेला आहे पूर्णपणे. आणि एवढी छोटीशी वाट आहे की जिथं पाय जर घसरला तर जीव जाऊ शकतो. त्यामुळं आम्ही तिकडं जायचं टाळतोय. आम्हाला वाटलं होतं की या गॅपमधून वगैरे कुठून जायला रस्ता असेल, पण तिथून पण रस्ता नाही आहे. म्हणून माझ्यासोबत आलेल्या मोठ्या भावांचा सल्ला घेत आम्ही परतीचा वाट धरतोय आता. आता आपण मारुतीरायाच्या मंदिराजवळ आलो आहे, जिथून मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं की इथूनही पुढे जाण्यासाठी एक वाट आहे. पण समोर आपल्याला तिथं बुरुज दिसतोय, पण त्या बुरुजाकडे जाण्यासाठी इथून जी वाट होती ती पण वाट या पडलेल्या दगडांमुळं बुजलेली आहे. आणि ह्या गोष्टीचं मला खूप दुःख होतंय, कारण हा गड ह्याच कारणामुळं आमचा भटकंतीचा राहून जाईल. म्हणजे आमचा 70% भाग तर भटकून झाला आहे, पण जो उर्वरित 20% भाग आहे तो भाग आमचा फक्त या दगडांमुळं राहून जाईल आणि ह्या गोष्टीचा खंत मनात राहील.
ए पवनदा इकडे आहे 2 मिनटं. हे बघ इथं काहीतरी आहे. पुढं जाऊन बघितल्याशिवाय काही गोष्टी जशा कळत नाहीत ना, तसंच मी त्या बाजूने बघत होतो, त्या साईडने बघितल्यावरती तिथं तर काही सापडलं नाही. पण ह्याच कातळ दगडाला लागून पुढं आल्यावरती मला तिथं खाली एक बोर्ड दिसलंय. त्या बोर्डजवळ जाऊन बघायचं आहे की नेमकं तिथं काय आहे. तिथं काहीतरी अवशेष आहे असं मला वाटतंय, कारण इथं एक पायवाट पण दिसतीये.
क्लास
कुछ तो है यहाँ पे. ये इकडं. वाव,
लिहिलंय ना पाण्याचे टाके.
इथं पण पाण्याचं टाकं आहे आणि एक नैसर्गिक गुहा आहे इथं. ह्या बोर्डवरती पाण्याचं टाकं लिहिलेलं आहे, जे की हे असू शकतं इकडं, पण ते बुजलेल्या अवस्थेत आहे. हे पूर्ण पाण्याच्या टाक्याचाच भाग आहे. ह्या पाण्याच्या टाक्याजवळून आलो ना तर हा इथं पूर्ण पाण्याच्या टाक्याचाच भाग आहे एक, जो की या पडलेल्या दरडीमुळं पूर्ण बुजलेला आहे. पण हे गडावरचं तिसरं पाण्याचं टाकं आहे ज्याचा उल्लेख तिथे बाहेर बोर्डवरती होता. आणि ही एक आहे नैसर्गिक गुफा, जी की एवढी विशाल आणि मोठी आहे ही गुफा. अरे त्यांना बोलव, अरे इथून रस्ता आहे जायला,
काय ते खाली गेले.
चला आपण जाऊन येऊ. काय लक आहे आमचं, आम्ही तिथून अपेक्षा सोडली होती की तिकडून दरड वगैरे कोसळलेली आहे आणि तिथून जाता येत नाही, पण आम्ही सहज मी ह्या दिशेला आलेलो बघायला, इकडून सुद्धा मला वाट दिसली नाही, पण ह्या दरडीपासून आलो तर इथं ही एवढी मोठी नैसर्गिक गुफा आहे. याच्यामध्ये 500 माणसं आरामात बसतील एवढी मोठी गुफा आहे. आणि ह्याच गुफेच्या बाजूने हा रस्ता चालला त्या बुरुजावरती. मला एवढी खुशी होती या गोष्टीची, कारण मला तिथून खंत वाटायला लागला होता की आपण एवढ्या वरती आलो आणि आपल्याला आता ट्रेक अपूर्ण ठेवावा लागेल. पण नाही, तसं नाही, मला वाट सापडलेली आहे की ज्याने मी या बुरुजापर्यंत जाऊ शकतो. इथं आहे तटबंदी आणि शेवटचा बुरुज. हा Vishramgad आहे, जो की त्या काळात विश्रांतीसाठी वापरला जायचा आणि एक वॉच टॉवरसारखा हा गड होता. त्यामुळं इथं आता जे बोर्ड लावलेलं आहे या बोर्डवरती लिहिलेलं आहे बुरुज. ही छोटीशी तटबंदी आहे जिथं की पायऱ्या वगैरे आहेत, आपण तिथं वरती जाणार आहे. आणि मागच्या बाजूला हा एवढा मोठा सुळका. तर चला ॲटलिस्ट इथं तरी जाऊ आणि तिथून बघूयात आणखी काय नजारा दिसतोय का. पवनदा येतोय ना?
ही जागा पण एकदम छोटीशी आहे. वाव, हा आजच्या ट्रिपचा सगळ्यात भारी अनुभव. आम्ही गडाच्या दुसऱ्या बाजूला येऊन पोचलोय आणि हा इथला नजारा, इको पॉइंट पण आहे. आजूबाजूचे सगळे गड किल्ले इथून दिसत आहेत आणि इथं पुढं आणखी आहे जाण्यासाठी वाट आहे, तिथून काहीतरी बहुतेक तिकडून पुढचा रस्ता वगैरे दिसत असेल, असा तो पॅच असेल. सावळ्या घाटाचा जो ट्रेक आहे त्या सावळ्या घाटातून जे आपल्याला मान्सूनमध्ये सगळीकडे जे धबधबे पडताना दिसतात तो पॉईंट पण तिथे समोरच आहे. आणि आपण तशाच त्याच लेवलच्या या विश्रामगडावरती आलो आहे, जिथून आपल्याला तो व्ह्यू पावसाळ्यात बघायला मिळू शकतो. आणि आता हा एवढा पॅच बघून मनामध्ये अजून विचार येतोय,
चढायचं पण आपण.
हां ठीक आहे, पवनदाच्या म्हणण्यानुसार निर्णय घेतला आहे की तिथं नाही जायचं. मोठा भाऊ म्हणून आलेला सोबत, त्याच्या शब्दाचा मान, नाही जायचं तिथं, जाऊ दे. कारण तिथं स्लोप असला आहे. मी तुम्हाला इथून आता व्ह्यू दिसेल काही सांगता येत नाही, पण हा जो ब्लू बोर्ड आहे त्या बोर्डपासून वरती जेवढा जो पॅच आहे, हा एवढा पॅच हा एकदम स्टीफ आहे आणि तिथं जर पाय सरकला तर खाली खडक आहे आणि गंभीर दुखापत होऊ शकते जर बायचान्स पाय सटकला तर. त्यामुळं त्याच्यापासून काही काम अडलं नाही आहे. ही तटबंदी बघितली, इथपर्यंत आलो, याच गोष्टीचा मला आनंद आहे. आणि हा बुरुज उतरून आम्ही थोडं गुफेमध्ये जाणार, ती गुहा वगैरे बघून मग आम्ही गड उतरायला सुरुवात करणार. आता वेळ झाली आहे या गुहेच्या आतून असा एक फेरफटका मारून तिकडून बाहेर निघायची. केवढी मोठी गुहा आहे आणि इथं हिची हाईट जास्त आहे. जी मी तुम्हाला आधी गुहा दाखवली पलीकडच्या बाजूला, तिची उंची खूप कमी होती, पण इथं माझा हात वरती टेकत नाही आहे छताला, एवढी हिची उंची आहे. आणि इथं पण लोकांनी कॅम्पिंग वगैरे केलेली आहे. एवढे जे Trekkers वगैरे आलेले असतील त्यांनी इथं कॅम्पिंग केलेली असेल असा इथून अंदाजा दिसून येतो. इथं रूमसारखं स्ट्रक्चर वगैरे बनवलेलं आहे. आता एकंदरीत आपण गडावरती मुख्यद्वार बघितला, म्हणजे जो मेन बुरुज आहे आपण तो बुरुज बघितला, तीन पाण्याचे टाके बघितले. आत्ता आपण हल्ली ज्या बुरुजावरती होतो हा गडाचा दक्षिण साईडचा बुरुज आहे, जिथून वरती जाण्यासाठी रस्ता आहे, पण तो आज पूर्ण पडक्या अवस्थेत आहे. गडाचा जो मेन माथा आहे तिथं आपल्याला जाता येत नाही कारण पूर्ण पडक्या स्थितीत आहे, संवर्धन वगैरे एवढं झालेलं नाही आहे. तर गड उतरून पायथ्याशी आलो आहे, जिथं आपल्याला सुरुवातीला बोर्ड दिसलं होतं, ज्यावेळी ज्या बोर्डवरती गडाचा थोडा इतिहास लिहिलेला आहे. आणि इथंच कुरडाई माता, वरदानी माता आणि काळकाई देवीचं मंदिर आहे, जे की सध्याला लॉक लावलेलं आहे, पण इथून वरतून आपल्याला मंदिर दिसेल आतमध्ये.
स्टे करण्यासारखं ठिकाण नाही. मंदिरचं लॉक करून अंदर घुसायला लागली.
देवीच्या मूर्ती वगैरे आहेत. देवीचं तर दर्शन झालंय. आता आपल्याला बघायचं आहे महादेव मंदिर, जे की डाव्या बाजूला आहे. या बोर्डपासून आपण मगाशी उजव्या बाजूला गेलेलो, असं जर बघितलं तर उजव्या बाजूला, आणि आता जर बघितलं तर या बोर्डजवळ आल्यावरती डाव्या बाजूने गेल्यावरती आपण गडावरती जातो आणि उजव्या बाजूला महादेव मंदिर आहे असं आम्हाला वाटतंय, कारण इथे कुठेतरी बोर्ड पण आपण बघितला होता. आता खरं डिहायड्रेशन होतंय, त्यामुळं थकवा पण खूप जाणवतोय. आता पटकन महादेवाचं मंदिर बघायचं आणि पोटपूजा करायची, हाच आमचा ध्येय आहे. आम्ही बघा कशा ठिकाणावर येऊन पोचलोय. कुर्डेश्वर महादेव मंदिर बघायच्या नादामध्ये आम्ही एवढ्यामध्ये आलेलो, पण एवढ्यामध्ये येऊन पण आम्हाला इथं मंदिर दिसलंच नाही. ज्या पाऊल वाटाने आम्ही इथपर्यंत येऊन पोचलो होतो, ही वाट वर्दळीची वाट आहे आणि ही वाट आम्हाला इथं त्या जाळीमध्ये घेऊन आली, जिथं की चारी बाजूने मोठे मोठे झाड होते आणि त्याच्या पुढं रस्ताच नव्हता. मंदिराच्या शोधामध्ये आम्ही फिरतो इथं झाडाझुडपांमध्ये, बट अनफॉर्च्युनेटली मंदिर is not visible again. <laughs> Omkar sir, तुमच्या काय भावना काय आहे तुमच्या सध्याला? भूक लागली ते सोडून दुसरं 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 काय नाही आहे.
हा, भूक लागली आता. दुसरं काय नाही.
ट्रेक करून आमची आता हाऊस फिटत आलेली आहे आणि ऊन पण तुफान आहे. सर्वात पहिले या जाळीतून बाहेर निघायचं, पाणी प्यायचं आणि जेवण करायचं आहे.
चला रे.
गड उतार करून आपण सुरुवातीला ज्या आंब्याच्या झाडाखाली थांबलो होतो त्या ठिकाणीच आता थोडं आम्ही जेवण वगैरे केलं आहे, म्हणजे सोबत जे काय आणलेलं होतं आम्ही खाण्यासाठी ते खाल्लं आहे आणि थोडा वेळ विश्रांती घेऊन आता वेळ झालेली आहे दुपारचे 3 आणि आम्ही आता गड उतार होतो आहे. आमचा हा पॅच तर कवर झाला आहे, म्हणजे हा पॅच तर आम्ही तेव्हाच उतरून आलेलो आणि इथं सावलीत बसलो होतो. आता तिथं ओमकार, धीरजदा वगैरे पाणी वगैरे पिताय आणि इथून खाली जायला आपल्याला अर्धा एक तास लागेल. त्यानंतर आपण निघणार पुण्याच्या दिशेला. तर मित्रांनो, ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.